आपण ऐकत आहात चैत्राली लिखित पैलतीर नेशील, भाग 18वा. हां तेच हो, ती त्याच्याकडे रागाने बघत बोलते व चालायला लागते. आता काय झालं झाशीच्या राणीला चिडायला, असा विचार करत तोही तिच्या मागे मागे चालू लागला. अगं ए झाशीची राणी, थांब ना जरा. वाट सवयीची असल्याने झपाझप चालत असलेल्या काऊला त्याने मागून एक दोन वेळा हाक मारली, पण ती काही थांबायचं नावच घेईना. म्हटल्यावर त्याने तिला दिलेलं फेवरेट नाव शेवटी घेतलंच, मोठ्याने ओरडत. आधीच त्याला साधं नीट चालता येत नव्हतं त्या एवढीशा बांधावरून, पण तिच्या मागे पळावं लागत होतं, त्यात पायाला लागलेलं. त्याची ती हालत बघून शेवटी तिची तिलाच दया आली व ती जागीच थांबली. तो जवळ यायची वाट पाहू लागली. अगं किती पळतेस? माहिती आहे मला की तू तरुण आहेस, 19च वर्षांची आहे ते. तो धापा टाकत खाली पायाला धरूनच वाकून बोलतो. आणि तुम्ही 27 वर्षांचे बुड्ढे, ती हसत बोलते. तो तिच्याकडे मानवर करून पाहतो आणि काहीतरी विचार करायला लागतो, त्यामुळे त्याचा चेहराच पडतो. हो, प्रेमात पडत चाललो होतो मी तुझ्या, माझ्याही नकळत, वर्तमानमध्ये एका अंगावर होत नितीश बोलतो. पण त्याच वेळी अचानक आपल्या वयाचा पहिल्यांदाच मनात विचार आला आणि आपल्या वयातलं अंतर माझ्या लक्षात आलं. खरं तर पहिल्याच भेटीत तू मला आवडू लागली होतीस काऊ, त्यामुळे हे वय माझ्यासाठी मॅटर करत नव्हतं. पण त्यावेळी तुझ्या तोंडून माझंच वय ऐकलं आणि मला क्षणात अस्तित्वाची जाणीव झाली. मी त्यावेळी अशा फुलाच्या मागे पळतोय की काय जे जणू कळीच्या स्टेजला आहे असा मनात विचार येऊन गेला आणि मी माझाच हबकलो. तो भूतकाळात पडलेल्या घटनांचा परत विचार करायला लागला. काय झालं? तुम्ही असं रोखून का पाहत आहात मला? नितीश तिच्याकडे तसं पाहून असल्याने काऊ अवघडली होती. तीच त्या नजरेनं सर्वांग शर्मेनं गुलाबी गुलाबी झालं होतं. नाही, काही नाही. त्याला आपली चूक लक्षात आली आणि तो परत सरळ उभा राहून नजर चोरत दुसरीकडे पाहू लागला. कावेरी, तू घरी जा, अंधार पडायला लागलाय. तिच्याकडे न बघताच तो आकाशाच्या दिशेने पाहत बोलला. तिच्या त्या निळ्याशार नजरेत त्याला आता हरवायचं नव्हतं. बरं, ती म्हणते खरी, पण त्याचं असं वेगळं वागणं तिला जाणवलं. पण ती काही न बोलता घरी आली होती. काऊ हे सर्व आठवता आठवता भूतकाळात झोपी गेली. दुसऱ्याच दिवशी नेहमीप्रमाणे लवकर आवरून कॉलेजला निघाली. ती व तिची खास मैत्रीण ठकू उर्फ सीमा. कॉलेज तसं गावापासून 3 किलोमीटर असलेल्या शहरात थोडंसं दूर, मध्ये पाण्याचा एक पूल लागायचा, तो ओलांडून त्यांना जावे लागे.
तसं कॉलेज दिवाळीनंतर सुरू झाल्याने सध्या पुलावर पाणी नव्हतं, पण पावसाळ्यात याच पुलावरून जायचं कॉलेजला तर ती एक कसरतच असायची कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी. पण इथे मात्र कायम गुंड प्रवृत्तीची मुलं असायची. आजही ते तिथेच उभी होती. काहूही डेंजरबाज मुलगी असल्याने शक्यतो कोणीच तिच्या वाट्याला जायचं नाहीच. पण सध्या गावात एक नवखा डाऊन आला होता या पोरांच्या संगतीला, ज्याचं दिल हिच्यावर फिदा झालं होतं म्हणा ना. त्याच्या त्या पोरांनी खूप वेळा त्याला समजावलं होतं की तिच्या वाट्याला जाऊ नको, पण तो काही केल्या ऐकत नव्हता. शिवाय ती, तिची मैत्रीण सीमा व काही मैत्रिणी सायकलवर जातात हे समजल्यापासून तर तो जास्तच मागे मागे आपली बाईक घेऊन जायचा. एकदा तर भर रस्त्यात त्याने या कारणावरून तिचा मारही खाल्ला होता, पण तरी पिच्छा काय सोडत नव्हता. त्यामुळेच तिला कॉलेजला जायचा मूड होत नव्हता. आजही ती व तिच्या मैत्रिणी नेहमीप्रमाणे त्या पुलावरूनच चालल्या होत्या की ही गँग त्यांना छेडत गाडीवरून येत होती. त्याच वेळी शहरात काही कामानिमित्त नितीशही चालला होता. तिला घरातून निघताना त्याने बघितले होते. तिने तर त्याला तो घरापाशी दिसताच स्माईलही दिली होती, पण त्याने तिला इग्नोर मारलं होतं. त्यामुळे आता कॉलेजला जाताना ती मैत्रिणीच्या घोळक्यात असूनही तो असा का वागला असेल याचाच विचार करत ती सायकल चालवत होती. तिचं या पोरांकडे काही लक्षच नव्हतं. तुम्हाला काही लाजा वगैरे नाहीत का? त्याचा आवाज ऐकू आला तसं ती सायकल चालवता चालवता थांबली. मागे वळून पाहिलं तर तिच्या मैत्रिणीही आधीच थांबून मागचा नजराणा पाहत होत्या. तिने सगळ्यात शेवटी असलेल्या त्याला पाहिलं. तो नितीशच आहे हे पाहून मनात का माहीत नाही आनंद तर झाला होता. म्हणून तिने सायकल तशीच एका जागी उभी केली आणि त्याच्या आवाजाच्या दिशेने जायला लागली, अगदी मंतरलेल्याप्रमाणे. सीमा ठकी आवाज देत होती, पण तिचा आवाजही तिच्या कानापर्यंत पोहोचत नव्हता. तुमच्या घरी आया बहिणी असतीलच ना? तो त्याच नवख्या मुलाची कॉलर पकडून बोलत होता. झालं असं होतं की तिचं लक्ष नाही हे पाहून त्या नवख्याला अजूनच चेव आला होता आणि तो तिचं लक्ष वेधून घेण्यासाठी स्टंटबाजी करत बाईकवर मध्येच उभा होत राहिला. मध्येच दोन्ही हात सोड गेल्या 5 मिनिटांपासून करत होता. मागून आलेल्या नितीशने हे त्याचे चाळे पाहिले होते, पण मध्ये त्यांच्या 2-3 गाड्या असल्याने काही करता येत नव्हते त्याला. आता त्याला कुठं हे माहीत होतं की ह्या गाड्या त्या नवख्याच्याच मित्रांच्या होत्या आणि हा गेले 2 महिने चालू असलेला हा प्रकार होता.
पण जेव्हा तो नवख्या तिला बघून शिट्ट्या वाजवत गालाला तिच्या स्पर्श करण्यासाठी नाही नाही ते हालचाली करायला लागला होता, तसं मागून लक्ष ठेवणाऱ्या नितीशचं लक्षात आलं तो काय करणार आहे ते, आणि त्याने या 2-3 गाड्यांच्या मधून कशीबशी वाट काढत त्याच्याजवळ पोहोचला होता आणि आपली गाडी आडवी घातली होती, ज्यामुळे त्या नवख्याला गाडी थांबवायला लागली होती मध्येच. त्याचा त्यामुळे संताप झाला होता व तो उतरून काही बोलणार नितीशला की नितीशने बाईक एका साईडला पार्क करून त्याच्याजवळ येऊन कानाखालीही लगावली होती. हे इतकं जलद घडलं होतं की कुणालाच विचार करायला वेळ भेटला नव्हता. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल Subscribe केला नसेल तर Subscribe जरूर करा.